3 वर्ष जरी ह्या सावळेश्वर सारणी आनंदगाव
म्हणा म्हणा.
वेळ प्रसंगी मी बोलायचं.
तुम्हाला एस्टिमेट आणि बिलाची झेरॉक्स द्यायला होतो.
त्यांना दोघाला पूर्ण देऊन टाका भुजबळ साहेब, तुमची नैतिक जिम्मेदारी आहे. नाहीतरी त्यांचा आक्षेप आहे तुमच्यावर. तुमच्या ही जी समिती गठन करून आणली का, तर ज्याच्यावर आरोप आहे ती समितीत आले. मग जी नाही नाही नाही, मग न्याय कसं भेटणार यांना?
भेटणारच नाही ना
तीच ती तक्रारदार बी तसंच, गाववाल्याला पाणी नाही ती तसंच.
ही प्रोसिडिंग लिहा साहेब.
इथं नाही हो, तिथं ग्रामपंचायत मध्ये सगळं झालेलं.
नाही, नाही, तिथला मुद्दा इथला मुद्दा इथं प्रोसिडिंग.
ऐका हो, आपण ग्रामपंचायत मध्ये गेल्यावर तुम्ही वाचून सही करा.
नसल, कॅमेरा सांगतो आम्हाला.
ऐकून
तुम्हाला ज्या पद्धतीने चौकशी करायची तशी करा.
आम्ही येणार नाही सोबत.
तुमची तक्रार करणार.
नाही नाही नाही, तुम्ही टाकीकडे चला, तिकडे जाऊ आपण, ते पाईपलाईन बघू, टाकी बघू.
आम्हाला मान्यच नाही. मी तुम्हाला समजा बघायच्या आधी पहिलं प्रोसिजर काय सांगतोय, आता जी काम चालू आहे ती अधिकृत आहे का? ज्याची 31 मार्च 2025 ला मुदत संपली, एक्सटेन्शन नाही.
अहवालात लिहितील ना ते आता.
मग तीच लिहा म्हणालो मी अहवाल.
लिहितील ना अहवालात.
त्यांची मागणी आहे ना तपसे साहेब, ते पत्र दाखवा.
पत्र मागतोय मी त्यांना.
दाखवा साहेब पत्र.
मॅडम, तुम्ही त्या दिवशी म्हणला होता काम बंद ठेवलं ठेवलं की एक दिवस तरी बंद राहिलं का काम? राहिलं का काम तुम्ही सांगितल्यावर?
मुदतवाढ मागता येते आणि देता येते मुदतवाढ.
उद्यांचं आहे,
देता येते.
देता येते का?
देता येते.
सर, एक्सटेन्शनचा प्रस्ताव पाठवलेला आहे.
हा.
लेवलवरून गेलाय सर.
हो हो
तुमचं जे म्हणणं आहे का तेवढंच लिहावं त्याच्यावर.
हो, हो.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
साहेब, मॅडम.
नाही नाही, तुम्ही दिलेला प्रस्ताव संपला.
मी प्रस्ताव दिला.
प्रस्ताव दिले मुदतवाढीसाठी, ते आता मंजूर न मंजूर तिथं वरल्या लेवलला होईल. त्यांनी मुदतवाढीचा प्रस्ताव पाठवून दिला.
बरोबर.
हा.
भुजबळ साहेब.
मग तुम्ही थांबा थांबा. तुम्ही काम का बंद ठेवलं नाही?
कोणतं?
मुदत संपल्याच्या नंतर तुम्ही काम बंद का ठेवलं नाही?
नाही, त्यांना बंद करा म्हणून मी तसं सूचना नाहीत ना, मुदतवाढ मिळणार आहे.
मुदत संपली तरी काम करायचं.
त्या दिवशी उपोषण करून सांगितलं मॅडम, काम बंद ठेवतो म्हणलेत ना.
मॅडम, लिहा प्रोसिडिंगला.
त्यांनी प्रस्ताव पाठवलेला देतील ना लिहून.
प्रोसिडिंगला लिहा. लिहा ना प्रोसिडिंगला.
प्रस्ताव पाठवले तुम्ही.
एवढ्या एवढ्या तारखेला आम्ही प्रस्ताव पाठवला, आज तागायत त्याची मुदतवाढ आलेली नाही, परंतु आमचं काम चालूच आहे. लिहा ना तुम्ही प्रोसिडिंगला.
तर देता येते.
लिहा ना.
काय त्या समितीमध्ये हा? जी ह्या दोन तक्रारदारांनी, ग्रामस्थांनी तक्रार केली, ह्या तक्रारीमध्ये तथ्य नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
बघू ना आता, आता काम अजून आपण अर्ध्यात आहे, अजून आणखी पुढे बघायचं आहे आपल्याला.
आजपर्यंत तुम्ही सकाळी 10:30 ते 11 पासून आला, तक्रारदाराचं तक्रार म्हणणं तुमच्याकडे लेखी आलं.
दिवशी हे उपोषणाला बसले होते का?
हा, हा.
उपोषण मॅडमनं सोडलं.
हा.
त्या दिवशी मॅडमनं त्यांना सांगितलं की मी उद्याच्या आज संध्याकाळीच लगेच काम बंद करते मी, कवर जवळ तुमची चौकशी समिती होत नाही पूर्ण तोपर्यंत.
केलं का तारखेत? आजच्या तारखेत विचारा मॅडम.
की तोपर्यंत फक्त पहिलाच होता.
तेव्हा उठलो मी उपोषणचं सर.
सिंगल मध्येच काम आलं, आता तिसऱ्या मजल्यावर काम गेलंय नेऊन.
फसवणूक करता का जनतेची, म्हणजे खोटी आश्वासनं देऊन?
आणि त्याच्यामध्ये मी सांगितलंय, काम नाही बंद केलं तर मी तिथं बसल टाकीवर उपोषणाला म्हणून.
मॅडम, तुम्ही काम का मॅडम, काम बंद आहे का चालू आहे तसं?
चालू आहे काम.
चालू काम आहे ना.
सध्या काम प्रोसेसमध्ये आहे, पण सर, ऐका ना.
ऍक्च्युअल बंदच आहे.
मग तुम्ही चौकशी होऊस तर सुद्धा काम बंद ठेवू शकत नाही सर.
सगळं जे बोलायला ना आपण, सगळं इन कॅमेरा मॅडम.
आहेत.
ते काम
तुम्ही चौकशी होण्या पोस्टर सुद्धा का थांबला नाही?
सांगतो आता काम बघू आपण.
भांडण कुणाला काय, कोणाला कोण कोण भांडण भांडण का तुमच्या घरचं येऊन काय आणायचं मला आणि माझ्या घरचं तुम्हाला न्यायचं का?
मॅडम, आता काम दाखवू, ते टाकीचं काम दाखवू, आपण ग्रामपंचायत ऐका, दोन टाकीचं काम बघू, पाईपलाईनचं काम बघू, ग्रामपंचायत मध्ये बसू, ते पंचनामा पूर्ण करू आणि याचं रेकॉर्ड चला.
हे तुम्हाला नाही, तुमच्या फक्त त्या खुर्चीला बोलायला चालू आहे.
ओरिजिनल आहे आपल्याकडे.
मान्य करायचे.
आता बरं तक्रार भुजबळ साहेब, तक्रारदाराचं एस्टिमेट प्रमाणे पाईपलाईन खोल गेलेली नाही, तर ती पाईपलाईन तुम्ही उघडून बघणार आहेत का?
काय मान्य? आपल्याला मान्यच नाही. चौकशी समितीच मान्य नाही मुळात. मग काय
बघू ना आपण.
कशाला तिथे तरी जात बसायचं आणि काय करायचं? चौकशी समितीच मान्य नाही.
बघू ना.
म्हणजे ह्यांच्या मनात सोयीनुसार करायला ते.
ह्याच ऑफिस आहे ज्यांना माझ्यावर तुमचा आरोप आहे
ज्यांच्या विरोधात आपण तक्रार केल्या आणि त्या तीच ऑफिसची माणसं यांनी चौकशी नेमली तर चौकशी काय करणार आहे?
मग तुमचं असं म्हणणं आहे का की चौकशी अधिकारी जे आलेले आहेत त्याच्यावर तुमचा भरवसा आहे का?
ज्या तक्रारी आम्ही केल्या त्या तक्रारी ज्या ऑफिसला केल्या त्याच ऑफिसचे लोक जर चौकशी करतील, चौकशी कशी होणार आहे? ही चौकशी मान्य नाही ना.
न्याय मिळेल का यात?
कशाच नाही मिळणार आहे.
बरं, तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही
मी न्याय मिळाला तर मी न्यायाला दाद मागणार आहे या गोष्टीची. कारण न्याय ज्यांच्या विरोधात आम्ही न्यायासाठी ही केलं तीच समिती जर येत असेल तर न्याय कशी देणार आहेत आम्हाला ती?
बरं, तुम्ही उपोषण केलं होतं.
उपोषण केलं आम्ही, आश्वासन दिलं, ते काहीच निष्पन्न नाही त्या आश्वासनात.
आश्वासन दिलं, जे संबंधित कामाचे डॉक्युमेंट मागितले
कुठं अजून बी आजच्या आजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दिले नाहीत, आत्ताच्या वेळेत सुद्धा दिले नाहीत.
या चौकशी समितीत काय अहवाल तुम्हाला भेटेल असं वाटतंय?
काहीच भेटू शकणार नाही.
मग यावर
काहीच भेटत नाही. मी न्यायालयामध्ये रीतसर दाद मागणार आहे. मला ही चौकशी समितीच मान्य नाही, कारण ज्यांच्या विरोधात केलं तीच समिती आली. काय आम्ही अपेक्षा काय ठेवणार आहेत? अपेक्षा काय ठेवणार आहेत आम्ही यांच्याकडून?
चौकशी होईपर्यंत तुम्ही काम बंद ठेवा अशी मागणी केली होती.
आणि चौकशी ज्यावेळेस मी उपोषणाला बसलो होतं, मॅडमने मला आश्वासन दिलं होतं की तोपर्यंत काम आम्ही बंद ठेवू. अजून बी कुठलं काम त्यांनी बंद ठेवलेलं नाही.
आरोप कोणावर आहे?
काम चालू आहे त्यांचं.
कंपनीवर, गुत्तेदार.
काय यांच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवत न्यायाची?
चौकशीला कमिटीत
आज कामाची काय परिस्थिती चालू आहे? आज काम चालू आहे दिसतंय आपल्याला.
हो ना, मग त्यांनी चौकशी होईपर्यंत त्यांनी काम बंद ठेवतो म्हणले होते, त्यांनी काम अजून बंद ठेवलेलं नाही, काम चालूच आहे. मग ह्याच्यावरच आपल्याला लक्षात येतं की हे काय अहवाल देणार आहेत आम्हाला.
6 महिन्यापासून आरडतोय की बाबा तुम्ही काम चुकीचं होईल, काम
हा? उपोषण केलं, उपोषण करून जर ह्यांना हे होत नसेल तर ही न्याय काय देणार आहेत आम्हाला? कारण ह्या न्यायासाठी मी न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहे, कारण ही मला समिती मान्य नाही. कारण ज्यांच्या विरोधात आम्ही आवाज उठवला तीच आलेच हे करायला चौकशीला.
आणि ह्या
त्याचाच कागद नाही.
मागणी करता येते, मागणी करता येते, देता येते.
हा, देता येते,
मागणी करता येते.
येता येत आहे हो, पण मुदत नाही वाढ दिली.
हा, ऐका, किती पण ऐका हो, 15 दिवस झाले, मागणी करता येते साहेब.
15 दिवस 31 जुलै 2024 सांगायला लागलो.
साहेब, ऐका, एक सांगतो बरं का, ऐका, केंद्र शासनाची स्कीम होती 2 मार्च 2024 ला संपती ऑल स्कीम बरं का, जलजीवन 24 पुन्हा मुदत दिली 2 मार्च 2025.
ही घ्या बाजूला, ही बाजूला करा. सोडा. समजा एकत्र आहे का?
ह्याच कामाला नाही, ऑल महाराष्ट्रातल्या.
देण्याबद्दल काही आमची मुदत वाढ देण्याला विरोधच नाही ना.
हे आपल्या वैयक्तिक ह्या गावासाठी नाही.
तुमच्या लक्षात येत नाही का साहेब? अधिकारी आहेत ना तुम्ही, मी काय बोलतोय तेवढं तरी लक्षात घ्या ना.
समजलं.
मॅडम, तुम्ही तेवढं तर तुमच्या तरी लक्षात येते का? ही जी कालावधी ही 31/7/2024 ते 31 मार्च 2025 ह्याचा पत्र ह्या कालावधीतलं मुदतवाढीचं म्हणायला लागलोय मी.
इथं पत्र कुठे आहे?
बघू ना, आम्ही विभाग करायला मागणी करून.
मग तुम्ही ते हे लिहिलं कसं मग?
मग पत्रच नाही तुमच्याकडे तर एमबी लिहिली कशी?
मागणी करते ना.
अहो, पत्रच नाही कशाच्या आधारे लिहिली?
नाही तर लिहिलं कसं?
तुम्हाला कसं कळायला मुदतवाढ भेटली म्हणून?
अंदाजे लिहिलं का तुम्ही?
साहेब, ही तुम्ही ही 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 न्यूज चॅनल लावा तुमच्या एबीपी माझा.
ह्यांच्याकडे पत्रच नाही.
पत्रच नाही.
तरी MB लिहिली ह्यांनी.
MB लिहिली कशी?
कशाच्या आधारे लिहिली?
मॅडमचं जे म्हणणं आहे की आम्हाला राईट्स आहेत, काम दादासाहेब सुरू नसताना काम सुरू ठेवायचे, वर्क ऑर्डर नसताना सुरू ठेवायचे.
इथलं इथं लिहा, पुढचं पुढं लिहित चला.
आता ही चावल इथं लिहायचं आहे, पुन्हा तिकडे गेला म्हणजे आम्हाला माहित नाही म्हणून
पुढं त्याच्यामध्ये लिहित चला ना.
विहिरीचा अहवाल साहेब इथं झाला.
साहेब, दोन तक्रारदार गावालीची मागणी आहे की हिरीचा अहवाल आम्हाला इथं स्पष्ट लिहून द्यावा.
कागदावर लिहिलेला. हो का लिहिलेला आहे हो, ते दाखवा, वाचून दाखवा.
लगेच लिहू.
वाचून दाखवा.
द्या इकडे, या इकडे.
तरी तरी आम्ही मुदतवाढीसाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. आज रोजी काम चालू आहे. आज तारीख लिहा आणि आज रोजी काम चालू आहे, पण आजपर्यंत आम्हाला मुदतवाढ मिळालेली नाही, तरी पण काम चालू आहे. असं लिहा.
लिहा त्याच्यात दोन ओळी.
तेच लिहायला होतं.
जे आहे का तेवढंच लिहा.
तेच लिहायचं, ग्रामपंचायतीमध्ये तेच लिहायचं.
तेवढा मुद्दा इथंच लिहायचा. मोरे लय मोठे आहेत ना अजून मुद्दे लिहायला नाही ना, मला आठवण येते जात नाही पुन्हा.
अहो, लिहायचं ना, सगळेच लिहून अहो, लक्षात राहते सगळं.
सर, इथलं इथं लिहा, पुढचं पुढं लिहित चला ना. काय अडचणी आली आपल्याला?
बरं, मुदत मॅडम, मुदत कधी संपते?
लिहा ना दोन ओळी इथं.
ही कुणाला उपअभियंता लिहिली, मग उपअभियंता हे नाबार्ड कंपनी दिले हे कॉन्ट्रॅक्टरनं. मग डिप्टी इंजिनियर केजने काय केले, यांनी पत्र दिले.
ह्यांची बी तारीख नाही.
नाही, ओशी ह्याच्यावर असेल.
ह्यांची बी तारीख नाही.
मेन पत्रावर असेल. सोनी
पुन्हा ह्यांच्या सवडीनुसार टाकायचं.
मुदतवाढ मिळण्याबाबत तेव्हा मार्च 2000 प्रवेश मुदतवाढ देण्याबाबत त्यांनी शिफारस केली आहे.
थांबा, या फोटो घेतो.
तेव्हा 7/11/2024.
हो, ही इनवर्टची तिथली तारीख
तिथले आहे. हे तिथं ऑन the spot सही करून दिले असतील डिव्हिजनला ऐका, ऐका, ऐका,
त्यांनी बी कसं इनवडलं इथून तारीख नाही
बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं म्हणणं हा, बरोबर आहे तुमचं.
ऐका, देता येतंय. डिव्हिजनला अधिकारी ऐका.
ही बी मान्य आहे, हा. ही बी मान्य आहे.
डिव्हिजनला हजर असल्यास सही करून दिले तिथे
ही बी मान्य.
पुढचं आता
2026 पर्यंत नसेल ना दाखल केलेलं.
नाही केलेलं.
आता ही काय?
हे कामाची प्रगती काय काय झाली टक्केवारी, अंदाजे टक्केवारी.
इथं काय म्हणलं? आडवे बोर अपूर्ण 100% जुन्या विहिरीचे खोलीकरण
झालेलं नाही. अपूर्ण नाही झाले.
अप्रोच चॅनल अपूर्ण 50% तलावातील पाण्यामुळे.
जॅकवेल 10%. इथं टक्केवारी सब वर्क वाईज काय काय झालं?
हा, ही अहो, ही केली हो मागणी केली सब डिव्हिजनला. मग ह्यांना मंजुरीचं पत्र द्या ना मला, दाखवा ही.
ह्याच दाखवा हा. ह्याचंच पत्र दाखवा मंजुरीचं.
तुमच्याकडे डिव्हिजनला आहे.
मार्च
डिव्हिजनला मागणी करून घ्यावं लागेल.
नाही नाही नाही.
मार्च पर्यंत पत्र तुम्ही मागवलं ना, किती दाखवा ना.
डिव्हिजनला.
2025 पर्यंत तर पत्र असेल ना, एक वर्षापूर्वी मागणी केली ना.
25 हा.
हेच पत्र नाही ना पुढे. आणि सदसद्विवेक बुद्धीनं खरं सांगा मला साहेब, ही बरोबर आहे का कागद?
नाही, मागणी करता येतं प्रस्ताव आता तिथली हा, हा.
करता येते हो.
पण डायरेक्ट सही न सही केली ना डेप्टी इनवर देखील केलेलं आहे तिथं ऑफिशियल पत्र आहे थोडंसं वैयक्तिक पत्र आहे थोडं योग्य राहील.
7/11 मुदतवाढ देणे योग्य. मार्च 25 पर्यंत.
किती मार्च?
25 आता हे आता एक संपला.
संपला की आता मार्च आता.
अजून मागणी करता येते.
कुठे आहे मग ते?
आहे तसं कंडिशन आहे त्या टेंडरमध्ये.
मागणी कुठे केली आहे?
मागणी कुठे केली?
मागणी हा फक्त अजून मागणी केली नसेल करतील आता.
काम कसं चालू आहे?
करता येते अजून आणखी करता येते सर, करता येते.
तीच मला लेखी एवढंच मला लेखी प्रोसिडिंग
करता येते. केंद्र ऐका,
मुदत संपली होती, काम कसं काय चालू साहेब?
मुदत संपल्यास बी काम सुरू ठेवता येतंय.
कसं काय चालू ठेवलं?
पण ते डिव्हिजन लेवलवर असेल तो
पण तुमच्याकडनं तुम्ही कशाच्या आधारे लिहिली?
पत्र तुम्हाला आलं नाही.
आलं नाही?
आलं नाही पत्र.
आलं का नाही?
मागून बोलून घे.
पत्र आलं का तुम्हाला?
मागून घेते.
अहो आता आलं का नाही याच्या अगोदर?
मार्च संपला ना. जुलै 2024 ते 31 मार्च 2025 ह्या काळातली मुदतवाढ आली का तुम्हाला?
स्टॉप वेगळा
तुमच्यापाशी आहे का?
आली का?
नाही आता
अहो आता नाही, आता आहे का ह्याच्या अगोदर?
तुम्ही एमबी लिहिली हो मॅडम ह्या कालावधीत. ह्या कालावधीत तुम्ही 90 लाख रुपयाची एमबी लिहिली. तुमच्याकडे पत्र आहे का मुदतवाढीचं? हो का साहेब, मुदतवाढीचं पत्र नसताना कालावधीत त्यांना.
MB लिहिली.
ओ भुजबळ साहेब,
उन्हात गेलात साहेब तुम्ही.
काय करायचं ही?
भुजबळ साहेब थकले तुमचं ऐकून ऐकून.
ही दादा ससाने विचारतात
पुढचं नाही मॅडम, हेच फायनल करा तुम्ही. पुढचं काय जाऊन
हो मॅडम ऐका नाही.
हेच फायनल.
हेच फायनल होईल ना, पुढं काय फायनल?
समाधानासाठी काय आहे आपल्याकडे?
एक्झिक्युटिव्ह साहेबांचं.
लावा एक्झिक्युटिव्हला फोन.
नाही नाही, आता पर्सनली बोलून घेते.
नाही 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 नाही, तसं कसं जमतं? नाही नाही, पर्सनली नाही, ही चौकशी पर्सनली नाही मॅडम, पर्सनली चौकशी नाही.
हो भुजबळ साहेब, 2 मिनिट इकडे.
मला माझ्या घरच्या प्रॉपर्टी चौकशी करायला नाही तुम्ही.
अहो, मी मिटवायला चालू साहेब.
अहो तुमच्यापाशी कागद नाही मॅडम, तुम्ही लिहिले कसे एमबी?
तुमचं ऐकतात साहेब, मला फक्त कागद दाखवा ना फाईल मध्ये.
तुम्हाला ग्रामपंचायत मध्ये चला सर्व बघू. अगोदर काम बघू.
अहो इथंच कागद दाखवा की मला.
अगोदर आपण साईट व्हिजिटला आलो. साईट व्हिजिट झाल्यानंतर आपण ऑफिसमध्ये बसू. ऑफिसमधून तुम्हाला मी डॉक्युमेंट झेरॉक्स काढून द्यायला होतो. तुमचं म्हणणं तुम्हाला काय पाहिजे, आम्हाला योग्य वाटेल ते आम्ही लिहून देऊ तुम्हाला योग्य वाटेल ते.
अहो, नाहीच. तुमच्या लक्षात आहे ना मी काय भुजबळ साहेब, तुमच्या लक्षात आहे ना काय बोलतो?
चुकीचं असल्यास देणार नाही. आलं लक्षात माझ्या? तुम्ही असं तुम्ही.